वाकी चिंचपाडा येथे भव्य कुस्तीची दंगल. गणेश उत्सवानिमित्त 4 वर्षापासून उपक्रम सुरू. जिल्हा परिषद सदस्य धीरज आहिरे यांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन. पंच म्हणून 5 पैलवानांची निवड. 17 सप्टेंबर रोजी स्पर्धेचा शुभारंभ. गणेश उत्सव निमित्त 4 वर्षापासून वाकी चिंचपाडा तालुका साक्री येथे ग्रामस्थांतर्फे भव्य कुस्तीची दंगल आयोजित करण्यात येत असते. यावर्षी सुद्धा वाकी येथे दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी मंगळवारी सकाळपासून सायंकाळपर्यंत कुस्तीची दंगल आयोजित केलेली होती. या निमित्ताने जिल्हा परिषद सदस्य धीरज आहिरे यांनी उद्घाटन केलं, तर प्रमुख पाहुणे म्हणून इंजिनियर मोहन सूर्यवंशी, पंचायत समिती सदस्य धडकू भारुडे, वाकी सरपंच जयश्री आहिरे, वाकी फौजी गोकुळ आहिरे, मंगाकवर गोरखभाई जंजाळे, नितीन सूर्यवंशी, युवा नेते वाकी रणजित गायकवाड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कुस्ती दंगलीत पंच म्हणून पैलवान संभाजी ढोले, पैलवान रोहिदास कोळी, पैलवान हिरामन आप्पा जाधव, भटू धर्मा पवार, माजी सदस्य ग्रामपंचायत सामोडे यांनी केलं. सदर कुस्ती दंगली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पैलवान नितीन नगरकर यांनी करून कार्यक्रमाची सांगता केली. सदर कुस्ती दंगलीसाठी सरपंच, उपसरपंच व सर्व सन्माननीय सदस्य ग्रामपंचायत वाकी तसेच तरुण वृद्धांनी केलं.
हा वाकी गावात या परिसरात सालाबादाप्रमाणे दरवर्षी कुस्त्यांचे दंगल होते. आताच नुकताच आपण पिंपळनेर येथील 196वा खंडोजी महाराज यात्रेच्या निमित्ताने आत्ताच नुकतीच दंगल झाली. त्या दंगलीमध्ये सुद्धा खूप लांब लांबचे कुस्तीपट्टू आलेले होते आणि शेवटची मोठी कुस्ती 71,000ची होती. पण या परिसरात पिंपळनेरची जी दंगल होते त्या दंगलीमुळे, त्या कुस्ती दंगलीमुळे चिचपाडा असेल, वाकी असेल, मोहाने असेल, चिपीपाडा असेल किंवा या परिसरातील अनेक कुस्तीपटू तयार झालेले आहेत. आणि हा कुस्ती पट्टू हा खेळ आपला नुसताच वाकीपाड्यामध्ये नव्हे, पिंपळनेरमध्ये नव्हे, तर पूर्ण हा भारतात जगात खेळला जातो. आणि कुस्तीपट्टूमुळे लांब लांबचे खेळाडू येतात आणि या खेळाडूंमध्ये जो उत्साहाचं आनंदाचं वातावरण असतं त्याच्यात कुस्तीमुळे एक सलोख्याचं वातावरण निर्माण होतं. आणि हे कुस्तीचं जे जे आपल्याला व्यायामाचे प्रकार आहेत, व्यायाम होतो आणि या व्यायामामुळे कुस्तीपटू तयार होतात. असं ह्या वाकी आणि चिचपाडा गावाचे अनेक पैलवान तयार झालेले आहेत आणि हे सुद्धा लांब लांब खेळायला जातात.
तीन वेळा ह्या कुस्त्या इथं होणार होत्या, परंतु पावसामुळे ह्या कुस्त्या रद्द झाल्याने आज रोजी शुभ मुहूर्तावर, अनंत चतुर्दशीच्या शुभ मुहूर्तावर आज ह्या कुस्त्या होत आहेत. त्याच्यामुळे मी सर्व आलेल्या सर्व खेळाडूंचे, सर्व नागरिकांचे, सर्व जवळपासचे ग्रामस्थांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलो. आज या ठिकाणी गणपतीच्या काळात नेहमी होणाऱ्या कुस्त्या, जे वाकी गाव जे आहे हे आमचं पश्चिम पट्ट्यातलं पैलवानांचं गाव जे म्हटलं जातं, जसं भारतात पंजाब ओळखलं जातं त्याप्रमाणे साक्री तालुक्यात वाकी ओळखलं जातं. हे नेहमी पैलवानांचं अंगमेहनतीचं गाव आहे. गावात नेहमी शांतता जरी असली तरी लोक आनंदाने आपलं नेहमी आरोग्य जपून आपला आदिवासी समाज प्रगत करण्यासाठी अंगमेहनत करतं, स्वतःच्या पायावर उभं राहून आपलं कुटुंब उदरनिर्वाह करतं. नेहमी बाकीच्या सर्व समाजाला इथून आदर्श भेटण्यासारखं एक शारीरिक कौशल्य इथं भेटतं. पिंपळनेरच्या कुस्त्या झाल्यानंतर काही दिवसातच वाकीच्या कुस्त्या होतात. मी या ठिकाणी ग्वाही देऊ इच्छितो, जर पुढे राजकारणात मला यश चांगलं प्रतिसाद आलं तर या ठिकाणी वाकी गावासाठी, या सर्व माझ्या पैलवान बंधूंसाठी मी निश्चितच मोठे काहीतरी कर्म करेल, कार्य करेल. आणि या ठिकाणी मी धीरज अहिरे, जिल्हा परिषद सदस्य, हे सर्व क्रीडापटूंना, माझ्या सर्व या बंधूंना खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांनी असंच आरोग्य जपावं आणि या ठिकाणी.
प्रतिनिधी विलास जाधवसह रफिक शेख, पिंपळनेर.